श्री गणेश पुराण अध्याय 15. गणेश पुराण फलश्रुती. वेदशास्त्र स्मृती पुराणे ज्ञान आणि पुण्य मिळे पठनाने. ज्ञान विज्ञान द्विगुण संगम सकल सिद्धीचे असे साधन. वेदांत असे महाज्ञान भांडार ज्ञान मंथन प्रचंड सागर. श्रद्धा भावे नित्य पठनी सकल कामना सिद्धी जीवनी. गणेश पुराण कथन श्रवणी ओम गणगणपतये नमः नामी. राजा सोमकांत बरा होऊनी पतित पावन गणेश भक्तिनी. महापराक्रमी राजा असुनी असाध्य व्याधी झाली म्हणून हतबल नैराश्यानी पत्नीसह आला भृगुमुनी आश्रमी. भृगुमुनींना वंदन करून स्वयं दुःख सांगी आर्त स्वरानी. सद्गुरुनाथा आम्हा तारी पतित पावन करी संसारी. भृगुमुनी उभयता धीर देऊनी म्हणे निराश ना होई जीवनी. जीवन असे हे अथांग सागर सुखदुःखाचे महासरोवर. हा मायेचा संसार क्षणभंगुर गुंतून न राही यातच निरंतर. कर्मबंधनी नित्य नियमानी नामस्मरणी असावे जीवनी. सुखदुःखाच्या अतूट गाठी जीव जन्मता बांधी जगजेठी. पूर्वसंचित कर्मबंधन प्राणी भोगितो सारे जीवन. मानव जन्म असे महापुण्य सकारात्मक करुणी विचार मंथन. सारासार विचार करुणी प्रभुचरणी नमावे नामस्मरणी. पूर्वसंचित ऋणानुबंधांतरी नाती जुळती त्या जन्मांतरी. अशाश्वत जीवनी काया सूक्ष्म आत्मरूप ब्रह्म माया. सकल सिद्धीचा प्रभू गणनायक देवदेवेश्वर गणेश विनायक. वंदन करुणी गणेश चरणी कार्यसिद्धी मिळे जीवनी. तो सुख करता तो दुःख हरता प्रभू विनायक सकलांचा दाता. नित्य नमुनी गणेश चरणी ज्ञान आरोग्य शांती जीवनी. सोमकांत आणि सुधर्मा पत्नी हास्यमुखानी भृगुमुनी नमुनी. गणेश पुराण विवेचन नित्य श्रवणी झाले पतित पावन. पुण्य आमुचे सद्गुरुनाथा आलो आश्रमी आम्ही उभयता. दिव्य दृष्टीने व्याधी जाऊनी पुण्यमय झालो पुराण ऐकुनी. सुरेख बोधक गणेश पुराण सिद्धिदाता प्रभू गजानन. पुण्य आमुचे म्हणून योगायोगे आलो आश्रमी. आनंदाश्रूने नयन तरले सद्गुरुनाथांना वंदन केले. ओम गणगणपतये नमः गर्जनी दोघे निघाले आनंदाने. घन घन घंटा नाद सुस्वर दिव्य विमान आश्रमी सत्वर. सोमकांत सुधर्मा पत्नी गणेश लोकी नेले तक्षणी. ओम गणगणपतये नमः.